मैदान होतंय नऊ तारखेला फॉर्च्युनरचं आणि त्या मैदानात आता सगळ्या महाराष्ट्राला एक उत्सुकता लागली असेल की पैरे तर व्यवस्थित कुणाचे कोणासोबत होतात, परंतु एक आपण बघूया काही टॉपचे बैल जे फायनलमध्ये असतील ते फायनलमध्ये राहणारच त्या मैदानामध्ये आणि नक्कीच ते पैरे कोणी असू दे त्यांचे. आपण सुरुवात करतोय बकासूर पासूनच. मोठ्या मैदानात तो गुलालामध्ये असतोच हा बकासूर आणि तो बकासूर तर रुस्तम हिंद केसरी पर्व म्हणजे श्रीनाथ केसरीच्या मैदानात आपल्याला त्या फायनल मध्ये दिसणार आहे बकासूर. पैरा कोणी असो, अजूनही पैरा बकासूरचा माहित नाही आपल्याला. कमेंट्स मध्ये नक्की सांगा कोण कोणासोबत पळणार आहे नक्की, कारण की पैरे जे आहेत ते खूप गुपित आहेत. बकासूर शंभर टक्के त्या मैदानात फायनल मध्ये राहणार श्रीनाथ केसरीच्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये. दुसरा कोणता बैल आहे तो फायनल मध्ये राहणारच, तो राहणारच. या बैलगाडा क्षेत्रामध्ये बिनजोडचा बादशाह राहुल पाटील आडोलीकर कल्याण यांचा मथुर जो आहे तो शंभर टक्के राहणार त्या मैदानामध्ये फायनलमध्ये आणि मोठ्या मैदानात तो शंभर टक्के फायनलमध्ये असतोच. कुणीही किती टॉपचा असू द्या मग तो फायनलमध्ये राहतोच. असा हा राहुल पाटील आडवलीकर कल्याण यांचा मथुर आहे. आणखी कोण असू शकतो? चिक्या असेल का रोंडेकरांचा चिक्या सुद्धा, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे तो गुलालाचा वेताच बादशाह आहे आणि नक्कीच तो मैदानामध्ये टॉपच्या नियोजनात येईल त्या दिवशी नऊ तारखेच्या मैदानामध्ये. परंतु त्याचा पैरा सांगितलाय आपण बघा, परंतु शेवटी अंदाजित पैरा आहेत. ज्यावेळेस फिक्स पैरे माहीत होतील त्यावेळेस नक्कीच व्हिडिओ बनवून घेऊन येईन. परंतु बघूया चला, चिक्या जो आहे तो राहणार आहे त्या फायनलमध्ये. शाकीरबाईंचा राजा एक, तो एक बैल शंभर टक्के राहणार बरं का तिथं फायनलमध्ये. पैरा कुणी असो, पैरा चर्चा चालू आहे मथुर सोबत, परंतु बघूया आता शेवटी पैरा त्यांच्याच हातात आहे, कोणाचा आहे कोणाचा नाही करायचा. शाकीरबाईंचा राजा जो आहे तो शंभर टक्के फायनलमध्ये राहीलच. आणि कोणता बैल आहे? घोटचा सर्जा एक लक्षात ठेवा, हा बैल दिसतोय असा पण खूप स्पीडचा बैल आहे. गट सेमी काढतोच तो बैल आणि नक्कीच त्याच्यासोबत जर पब्लिकनं सो बैल पळणार असेल आदत किंवा दुसऱ्यातला तर शंभर टक्के तो फायनलचा दावेदार असू शकतो बरं का. बघूया काय हो आपला घोटचा सर्जा काय कमाल करतोय. रैना एक असेल बघा, किरणप्पा शालगाव कालगावकरांचा रैना जो आहे तो एक आत्ता एक पब्लिकनं पळतोय, कुठल्याही खांदी कुठल्याही खांदी पळू द्या तो पळतोयच आणि तो बैल शंभर टक्के त्या मैदानामध्ये राहील. बघूया काय कमाल करतोय. घरणीकरांचा राजा एक सगळ्यांनी नाव लक्षात ठेवा, हा बैल दिसतोय असा, जरी त्याचा बॅड फॉर्म असेल पण तो मोठ्या मैदानामध्ये तो गुलालामध्ये असतो, शंभर टक्के असतो. बघूया आता त्याचा पैरा कोण असेल घरणीकरांचा राजाचा, आणि नक्कीच तो त्या मैदानामध्ये फायनलमध्ये शंभर टक्के राहताना आपल्याला दिसेल, पळताना दिसेल. मोठ्या मैदानाचा मोठ्या वस्ताज रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा सुद्धा तिथं आपल्याला दिसेल, कारण की त्या बैलाचा इतिहास सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. कितीही मोठं मैदान असू द्या, पैरा कुणीही असू द्या त्याचा, तो पैरा त्या बैलाला घेऊन तो फायनलमध्ये राहतोच, तो एक राहील आपल्याला वाटते.
अमित भाडरे यांचा चिमणे एक प्रबळ दावेदार आहे. बघूया काय कमाल करतोय हा चिमणे. आता वादळ जो आहे तो चौसा आहे, म्हणजे चार दाती आहे, म्हणजे तो दुसरा नाहीये, म्हणजे ही जोडी काय पळणार नाहीये. त्याच्यामुळे आता त्याचा पैरा कोण असेल काय माहित नाहीये, परंतु तो चिमण्या एक राहील तिथं. विठ्ठलानंतर तेजा एक राहणार आहे. सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे तो काय पळतोय बैल. आणि त्याचा पैरा शंभर टक्के जवळपास मी सांगतोच चित्तर आहे, चित्तर. तो कुठला तो एक नंबर त्या पाचवड मैदानामध्ये या जोडीने काय कमाल केली होती. आणि नक्कीच तेजा जो आहे त्याला रोखणं कठीण आहे, खूप स्पीडनं पळतोय. आणि नक्कीच तो बैल मला वाटते फायनलच्या त्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये शंभर टक्के दिसेल आपल्याला. आपल्या वेगाचा शेवट सर्जा तो एक दिसेल बरं का, कारण की गाडी जर पब्लिकनं नाही लागली पाहिजे फक्त सर्जाची आपल्या. बघूया आता काय कमाल करतोय हा सर्जा, तो सुद्धा फायनल मध्ये दिसेल. मथुर फार्म चिंचाळे यांचा जालन्याचा अर्जुन जो आहे तो एक आपल्याला फायनल मध्ये दिसेल बरं का, कारण की तो एक बैलाचा इतिहास खूप मोठा आहे आणि नक्कीच आता चालू सीझनचा बेताच बादशाह आहे तो. बघूया काय कमाल करतोय हा बैल सुद्धा. पिस्टन बावीस अकरा सुद्धा आपल्याला दिसेल, कारण की त्या बैलाला माहित आहे फायनलला कसं पळायचं असतं, कुठून कसं पळायचं, सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे त्या बैलाचा इतिहास सुद्धा. तो सुद्धा फायनल मध्ये राहील. आणि कोण राहील? लखन एक राहील. लखन अकरा सगळ्याला सगळ्या सगळ्यांचा लाडका आपल्या लखन छत्रपती संभाजीनगरचा, तो एक टॉपचा बैल आहे आणि तो एक राहणार त्या मैदानामध्ये. आणि कोण वाटतंय की तो बैल राहू शकतो? कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण की मैदान जे आहे ते फॉर्च्युनरचं मैदान आहे आणि तिथं रती महारथी येणार आहे ती, परंतु आदत आणि दुसरा मैदान असल्यामुळे थोडेसे पैरे फिसकटलेत. नक्की सांगा कमेंट्समध्ये. आणि नक्कीच हे होते माझे अंदाजित, हे फायनलला राहणार आहे. तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.